नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, जिचं नाव आहे Kanda chal anudan yojana. या योजनेची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आम्ही यापूर्वीच या चॅनलवर अपलोड केला आहे. त्या व्हिडिओमध्ये योजनेची माहिती, मिळणाऱ्या अनुदानाची सखोल माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि नियमांची संपूर्ण माहिती दिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया तो पहिला व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तोही लाईव्ह पद्धतीने. या व्हिडिओच्या मदतीने तुम्ही स्वतःच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. मित्रांनो, कांदा चाळीसाठी ऑनलाईन अर्ज शासनाच्या MahaDBT पोर्टलद्वारे केला जात आहे. यामध्ये प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. ऑनलाईन अर्जासाठी सर्वात आधी तुम्हाला MahaDBT शेतकरी योजना पोर्टलवर जावे लागेल. त्या पोर्टलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पोर्टलवर गेल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी लॉग इन करावे लागेल. येथे तुम्हाला शेतकरी गट, FPO आणि वैयक्तिक शेतकरी असे पर्याय दिसतील. तुम्हाला तुमच्या प्रवर्गानुसार पर्याय निवडावा लागेल. जर तुम्ही वैयक्तिक अनुदानासाठी अर्ज करत असाल तर वैयक्तिक शेतकरी बटनावर टिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा शेतकरी ID टाकून लॉग इन करायचे आहे. शेतकरी ID टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल. तो OTP वापरून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलमध्ये जी काही वैयक्तिक माहिती आहे ती 100% पूर्णपणे भरलेली असावी. सर्व माहिती भरल्यानंतर पिकाशी संबंधित तपशील ई पीक पाहणीनुसार आपोआप भरला जाईल. जमिनीचा तपशील देखील शेतकरी आयडीशी लिंक असल्यामुळे आपोआप येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला कोणताही बदल करण्याची गरज नाही. आता पुढे तुम्हाला घटकासाठी अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. मित्रांनो, कांदा चाळ योजना एकात्मिक फलोत्पादन अंतर्गत येते. त्यामुळे आता तुम्हाला एकात्मिक फलोत्पादनाची बाबी निवड यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका, गाव आणि शेतकरी ID दिसेल. यानंतर जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त सर्वे नंबर असतील तर त्यापैकी एक निवडायचा आहे आणि जर एकच असेल तर तो आपोआप दिसेल. आता एकात्मिक फलोत्पादन अंतर्गत जे घटक असतात ते दोन श्रेणींमध्ये येतात. 1. प्रकल्प आधारित घटक. 2. इतर घटक. प्रकल्प आधारित घटकांमध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या योजना दिसतील आणि इतर घटकांमध्ये कांदा साठवणूक, लसूण साठवणूक, फळबाग लागवड इत्यादी योजना दिसतील. आता इथून तुम्हाला इतर घटक निवडायचे आहे आणि त्यामधून कांदा चाळ सिलेक्ट करायचे आहे. कांदा चाळ निवडल्यानंतर तिची क्षमता दाखवली जाईल. कांदा चाळ 5 टनपासून ते 25 टन, 1000 टन आणि 500 टनांपर्यंत उपलब्ध असते. आता आपण वैयक्तिक शेतकरी लाभार्थी आहोत, त्यामुळे आपल्याला 5 टन ते 25 टन क्षमतेची छोटी चाळच निवडायची आहे.
येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की 25 टनांपेक्षा जास्त क्षमतेच्या कांदा चाळीसाठी फक्त FPO आणि शेतकरी गटच अर्ज करू शकतात. वैयक्तिक शेतकऱ्याने 5 ते 25 टनाच्या पर्यायांमधूनच एक निवडायचा आहे, अन्यथा तुमचा अर्ज रद्द केला जाईल. त्यामुळे अर्ज करताना काळजी घ्या. कांदा चाळीची क्षमता निवडल्यानंतर तुम्हाला विचारले जाईल की तुम्ही अर्जाच्या सर्व अटी स्वीकारता का? त्यावर टिक करून अर्ज जतन करा बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर विचारले जाईल की तुम्ही आणखी कोणता घटक निवडू इच्छिता का? होय असल्यास येस करा, नाहीतर नो करा. त्यानंतर तुमचा अर्ज सेव्ह झाला आहे असा मेसेज दिसेल. लक्षात ठेवा की आता फक्त अर्ज सेव्ह झाला आहे, अजून सबमिट झालेला नाही. त्यासाठी तुम्हाला पुन्हा मुख्य पृष्ठावर जायचे आहे. तिथे तुम्हाला उजव्या बाजूला अर्ज सादर करा हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय विचारले जातील. 2. मेनूवर जा. आता तुम्हाला पहावर क्लिक करायचे आहे. तिथे तुम्हाला कांदा चाळ दिसेल. यानंतर योजनेच्या अटी पुन्हा दिसतील, ज्यावर टिक करून अर्ज सादर करावर क्लिक करायचे आहे. जर तुम्ही यावर्षी यापूर्वी कोणताही अर्ज केला नसेल आणि कोणतेही पेमेंट केले नसेल तर तुम्हाला पेमेंट गेटवेवर नेले जाईल. जर तुम्ही आधीच पेमेंट केले असेल तर हा अर्ज कोणत्याही शुल्काशिवाय सबमिट होईल. जर पेमेंट केले नसेल तर तुम्हाला 23 रुपये 60 पैसेचे पेमेंट करावे लागेल. अशा प्रकारे तुमचा कांदा चाळ योजनेचा ऑनलाईन अर्ज पूर्ण होईल. अर्ज केल्यानंतर त्याची तपासणी केली जाईल आणि ज्याचा अर्ज प्रथम प्राप्त होईल त्याला योजनेचा लाभ मिळेल. अर्ज केल्यानंतर तुम्हाला MahaDBT पोर्टलवर जाऊन अर्जाची स्थिती वेळोवेळी तपासत राहायची आहे. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी गट किंवा FPO असाल तर तुम्ही 25 टन ते 1000 टनांपर्यंतच्या कांदाचाळीसाठी अर्ज करू शकता. बाकी अर्जाची प्रक्रिया तीच राहील. मित्रांनो, अर्ज करताना कोणत्याही एजंटला पैसे देऊ नका. या योजनेची सर्व प्रक्रिया पारदर्शक आणि पूर्णपणे ऑनलाईन आहे. कोणत्याही अधिकाऱ्याला लाच देऊ नका आणि फसवणुकीपासून सावध रहा. मित्रांनो, कांदा चाळ योजना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. या योजनेचा योग्य वापर करून तुम्ही कांदाचं नुकसान टाळू शकता, चांगला दर मिळवू शकता आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकता. जर तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ मिळू शकेल. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओच्या खाली सरकारी ऑफिशियल लिंक नक्की देते, तुम्ही त्यासुद्धा पाहू शकता. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून सरकारी योजनांची माहिती देणाऱ्या ग्रुपला नक्की जॉईन व्हा. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.